नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रमोद गायकवाड, दिशा सेंद्रिय शेतीची या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत. आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आता उन्हाळी सीझनमध्ये बरेचसे शेतकरी उन्हाळी मूग असेल, उडीद असेल किंवा भुईमुग असेल किंवा सोयाबीन असेल याची पेरणी करतात आणि पेरणी केल्यानंतर याच्यामध्ये रासायनिकच्या फवारणी करतात. तर रासायनिकच्या फवारणी केल्यानंतर कारण पहिलेच उष्णता असते आणि ते केमिकलचे आहे, याच्यामध्ये बरंचसं नुकसान आपलं त्या ठिकाणी होऊन जाते. पण तुम्ही जर ऑर्गॅनिकच्या 4 फवारण्या केल्या, ऑर्गॅनिक किंवा सेंद्रियच्या, मी सांगतो त्या पद्धतीनं, तर निश्चितच उत्पन्न 10 ते 20% वाढ होईल. त्यामध्ये आपलं पहिला प्रोडक्ट येते म्हणजे ग्रो आणि नायट्रोकिंग. पेरणी झाल्यानंतर पहिली फवारणी 20 दिवसानंतर घ्यायची आणि दुसरी घ्यायची 10 दिवसानंतर, म्हणजे जवळपास पीक 30 दिवसाचं झाल्यानंतर. आणि याच्यासोबत हे दोन टॉनिक येतं, ग्रो आणि नायट्रोकिंग. याच्यासोबत बुरशीनाशकचा वापर करायचा आणि स्टिकर आहे 6 ॲक्शन फॉर्म्युल्याचं. या चारही प्रोडक्टचा जर दोन्ही सोबत वापर केला, दोन फवारण्या जर केल्या तर निश्चितच पांढऱ्या मुळ्या संख्या चांगल्या पद्धतीने वाढते, हाईट चांगल्या पद्धतीने वाढते, झाडाचा सर्वांगीण विकास होतो, फुटवे चांगल्या पद्धतीने फुटतात, पानाचं रुंदीकरण होते, झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि ग्रोथ चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी होते. नंतर आपल्याला तिसरी फवारणी घ्यायची 40 ते 45 दिवसानंतर, ज्यावेळेस नेमकीच फुलांना सुरुवात होईल त्या टायमाला ग्रो बंद करायचा आणि तिथं ब्लूम नायट्रोजनचा वापर करायचा. याच्यासुद्धा आपल्याला दोन फवारण्या करायच्या, एक 40 ते 45 दिवसानंतर आणि शेवटची जी फवारणी 55-60 दिवसानंतर किंवा 50-55 दिवसानंतर जर आपण घेतली तर निश्चितच ज्या टायमाला फुलाची सुरुवात असते त्या टायमाला जर स्प्रे घेतला तर फुलाची संख्या सुद्धा जास्त प्रमाणात वाढते, फुल टिकून होते, फुलगळ होत नाही, पातेगळ होत नाही, फुलाची सेटिंग फळामध्ये शेंगामध्ये चांगल्या पद्धतीने करते आणि मालाची क्वालिटी एक नंबर ठेवण्याचं काम करते. असे 4 फवारण्या शेतकरी बांधवांना तुम्हाला करायचे आहे उन्हाळी सीझनमध्ये उत्पन्न वाढवण्यासाठी. ते भुईमुग असू द्या, त्यानंतर तुमचा मूंग असू द्या, उडीद असू द्या किंवा सोयाबीन असू द्या, कुठलंही पीक असू द्या उन्हाळ्यामधलं, तिथे जर तुम्ही या 4 फवारण्या केल्या तर निश्चित उत्पन्न चांगल्या पद्धतीने वाढेल. हे प्रोडक्ट तुम्हाला मिळवण्यासाठी माझा मोबाईल नंबर घ्या 9657321588. ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी घरपोच मिळेल. नमस्कार.